शामुडी, शामुडी,
वनोडी वनोडी
शामुडी, फायनली आपण एकत्र राहणार आहोत.
हा
कसं वाटतंय रे?
गैर मस्त वाटी रे ना. गेले 5-6 आठवडे मी दोन लहान मुलांना अंगा खांद्यावर खेळवत होतो, पण आता नाही म्हणजे वेगळा काहीतरी स्किट करेन बुवा.
हा हा हा,
वनू, तुझ्या डोळ्यात बघितलं ना, हो बापरे, माझ्या अंगावर असे रोमांच उभे राहतात बुवा.
जात तिकडे.
हो म्हणा बापरे, तू लाजल्यावर तर काही गोड दिसते बाप. तुझ्या शेजारी बसलो ना तर मला असं वाटतं बा की मी हिमालयाच्या सावलीत बसलोय.
हा,
माझ्या हिमालय ना तू.
जा तू.
अगं नको ना हो, बस ना ग माझ्या जवळ. बरं तू हिमालय नाही आहे, तू सातपुड्याच्या पर्वत आहे आमच्या नंदुरबार जवळच्या.
श्याम, जा ना.
नंदू, थोड्या दिवसात आपलं लग्न होईन बा, आणि मग मग काही रे मजा करू बा आपण.
श्याम्या, खरंच खूप खूप मज्जा येणार आहे.
हा
पण तू माझ्या बाबांना इम्प्रेस करशील ना? माझ्या बाबांना इम्प्रेस केल्याशिवाय आपलं लग्न नाही होणार. हा,
त्यांना काय शे बोलव त्यांना. हा त्यांना दाखवतो मी खानदेशी माणूस काय चीज आहे बा. पण का ग त्यांनी गार्डन मध्ये का बोलवलं होणाऱ्या जेवायला? घरी बोलवायचे ना, मी बघतो त्यांना.
कळेल कळेल. शामू,
नको ना हो असं करू, तू असं केलं ना तर अख्खा रोमांच उभा राहतो बा डायरेक्ट.
श्याम्या, तू थांब ना, नंतर करूच आपण रोमांस. मी बाबांना बोलवते.
बोला बोला.
बाबा,
ओ
तू झोप. हा? बाबा, बाबा,
हे दोन दोन वेगळे आवाज का बरं काढले तू?
कळेल कळेल, सगळं कळेल. बाबा या ना, श्याम आलाय.
आलो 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 आलो
आलो आलो आलो गा पोरी, आलो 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 आलो
आलो आलो आलो आलो आलो वासाड्या.
आलो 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 पोरी, आलो आलो आलो.
वने, या दोघांपैकी नेमका तुझ्या बाप कुठला आहे बुवा?
हा, हे दोघेही माझे बाबा आहेत.
दोघेही तुझे बाप आहे?
हो हो.
बाप रे बाप, दोन दोन बाप. ते ऐकायला कसं वाटतं, काही लॉजिक बिजिक आहे का नाही?
ए वासाड्या, प्रभाकरच्या स्किट मध्ये घुसतो, त्याला काही लॉजिक असतं काय रे? काय लॉजिक असतं? हे बघ, ऐकायला कसं पण वाटत असेल तरी आम्ही दोघं हिचे बाबा हाय.
त्याचं काय झालं, हे माझे खरे बाबा आहेत.
हा
बाबा हो हो. माझ्या आई बाबांचं लग्न झालं तेव्हा ते हनीमूनला गेले.
बरं बरं.
हनीमून वरून परत येताना हे बाबा पळून गेले.
हा
मग माझ्या आईने इकडे येऊन या बाबांशी लग्न केलं.
ए टुक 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 टुक.
हो. आणि मग 4 दिवसात हे बाबा परत आले.
हा, पण हे तर पडून गेले होते ना.
हो.
अरे वसाडे, मी पळून गेलो नव्हतो.
मग?
मी बस स्टॉपच्या मागच्या बाजूला टॉयलेट आहे ना, त्याच्यात गेलो होतो.
हा हा
कुणीतरी कडी घातली. मला वाटलं आता उघडतील, नंतर उघडतील, आज उघडतील, परवा उघडतील. 4 दिवस झाले कुणी कडी उघडलीच नाही. 4 दिवसांनी मला कळलं, अरे चासला मीच आतून कडी लावली होती.
असं आहे.
मग ती मी कडी काढली, धावत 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 मी माझ्या घरी आलो. घरी बघतो तर काय, पुन्हा दार बंद, आतून कडी. म्हटलं आता नाही, आता 4 दिवस बाहेर थांबायचं नाही. म्हणून मी आपली बेल वाजवली. मला वाटलं माझी बायको आरती घेऊन मला वावलायला येईल, तर हा दिवा आला. आईच्या बिलावरचा नागोबा. वसाड्याने माझ्या बायकोबरोबर लग्न करून हा मोकळा झाला. मी बोललो आता लफडी करायची नको. मग आम्ही दोघांनी आपसात चर्चा केली आणि मग ठरवलं की हिच्या आईबरोबर आपण सुखाने संसार करूया.
हा असा का? अरे बापरे, पण हिची आई अशी कुठली बाई होती जिने 4 दिवस पण धीर नाही धरला, लगेच लग्न करून टाकलं.
नाही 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 नाही, ती अरे चांगली होती, स्वभावाने चांगली होती.
लगेच. हा,
चांगली चांगली होती.
प्याड्या, हे काय नाव होतं रे तिचं?
हो हो. काय बरं नाव लक्षात नाही रे. नाव, नाव विचारायची कधी संधीच नाही मिळाली.
अरे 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 बापरे, नाव लक्षात नाही?
नाही.
मग काय नाव नाही हाक मारायचे तुम्ही?
मी बाबा तिला हाक मारायचो की ए अरुणची बायको इकडे ये, असं हाक मारायचो.
आणि मी आवाज तिला द्यायचो, ए प्याडीची बायको, अरे इकडे येते का जरा.
हा
अरे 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 अरे, तुम्हाला काही लाज आहे का रे? तुमची बायको आहे ना ती.
होती होती, आता नाही.
होती?
हिला जन्म दिला आणि ती तिसऱ्याच एका सोबत पळून गेली. मग आम्ही म्हणलं आता त्याच्याशी परत कुठे जुळवून घ्यायचं, तिघांचं ट्युनिंग जमलं तर बरं. म्हणून मग आम्ही काय केलं, आम्ही दोघांनीच हिला लहानाची मोठी केली. पण मी काय म्हणतो, दोन बापांचं लॉजिक देण्यातच आपलं हे स्किट संपेल असं मला वाटतंय. स्किटचा मूळ जो विषय आहे तो तुझी वरपरीक्षा असा विषय आहे. तर आपण डायरेक्ट त्या विषयावर जाऊया का रे?
चालेल चालेल. हा हा हा
बरं ठीक आहे. वनिता बाळा, तुझं पण स्किट आहे ना, त्याची रिहर्सल कर. तुझ्यासोबत पण आनंदी आनंदच आहे म्हणा.
हा चल.
हा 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 हा.
काय प्रश्न विचारायचा मला विचारा बुवा.
हा ठीक आहे, चल चालून दाखव.
ओ बो वाजाड रे ना
किती रे ना, जा जा जा.
हे असं चालून दाखवलंस तू, हे असं चालून दाखवलंस.
मग मग
अरे चालीमध्ये कसा असा कौल पाहिजे.
अरे कौल छपरावर रे, डौल पाहिजे डौल.
हा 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 हा, चालीमध्ये कसा असा डौल पाहिजे. हे बघ
अरे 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 अरे
असा चाल प्याड्या, तू चालून दाखव.
ए अरे तुमनी बाय ना गोराईचा बुटका शामरुख आणि तू रे ओ बँड्राचा चिंपांझी, काय चालून दाखवता तुम्ही? तुम्ही काय चालीचे ते सगळ्यांना माहितीये. तुम्ही निरागस आहात असं म्हटलं तर सगळ्यात मोठा लाफ्टर येतो स्किट मध्ये. चालून दाखवताय तुम्ही.
मी काय बोलतो प्याड्या, हे बघ आपल्याला ना जावं हुशार कोण पण मिळेल, पण आपल्याला असा जावं पाहिजे जो आपल्या पोरीला सांभाळणार. आपल्या पोरीला काय त्रास आहे, तिच्या मनात काय साचले हे तिने न सांगता त्यांनी ओळखलं पाहिजे. तिच्या डोळ्यात बघून तिच्या मनात काय चाललंय हे याला कळलं पाहिजे. असा आपल्याला जावं पाहिजे हो की नाही?
खरंय खरंय अरण्या, खरंय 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 खरंय. हा, पुस पुस पुस, डोळे पुस, डोळे पुस, डोळे पुस.
मी काय बोलतो, हे बघ आता आम्ही ना एका पिक्चरची ऍक्टिंग करून दाखवतो. हा, ती जर का तू बोलून दाखवली तर आम्हाला कळेल की तू आमच्या पोरीच्या मनातल्या भावना ओळखू शकतो.
म्हणजे तुमच्या पोरीच्या भावना ओळखू शकतो की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही माझ्यासोबत डमशराज खेळणार आहे.
हा ए काय बोलतो?
काय डंब आहेत बा.
हा
तुझ्यावर राज्य आहे.
हा मग
प्याड्या प्याड्या, मी काय बोलतो रे, हे याला कुठल्या पिक्चरची ऍक्टिंग करून दाखव रे.
काय
ए बरं सांग काहीतरी गोड.
म्हाताऱ्या भैऱ्या ऐक नीट.
1 2 3.
अरे एकाच वेळी दोघं वेगवेगळी ऍक्टिंग नका ना करू, कन्फ्युज होतो ना मी. तुम्ही गुच्छ पठा, मला सांगा पिक्चर मध्ये हिरो कोण आहे बा? हिरो? हा हा, प्रसाद दादा. प्रसाद दादा आहे. अरे पण प्रसाद दादाने कुठल्या पिक्चर मध्ये असं केलेलं आहे? हा?
अरे सोपा आहे पिक्चरचं नाव, टार्झन.
टार्झन? पण टार्झन मध्ये कुठे प्रसाद दादा आहे?
हा
टार्झन? टार्झन तू बोलला, मला वाटलं फरजन.
हा, म्हातारा बाहेर नाही. अरे कानाचा पडदा आहे तो शिवून घे, ही पाळी पण आतमध्ये अशी शिवून घे त्याच्यासोबत.
हो हो मामा, टच अप करून टाकला ना त्यांनी.
याला फटके देतो मी, कधीच ऐकत नाही म्हातारा.
अरे
तुला धरून असं धरून तू मध्ये येऊ नको बाजूला होतो.
अरे तुम्ही झगडे नका, मामा झगडे नका करू. अरे बापरे, अरे बापरे, नका ना.
हा तू बाजूला होतो, मध्ये नको.
अरे तुम्ही काय तुमना तुमना तुंतुन वाजाडी राहणार. मी तुमच्या पोरीवर प्रेम करतो म्हणून हे सगळं सहन करतोय बरं, नाही तर मी ना,
नाही तर काय रे बाप रे,
नाही तर काय, नाही तर काय, सांग सांग.
नाही तर काय नाही, नाही तर मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर देतो बा. विचारा विचारा.
गाणं गाता येत? गाणं गाणं
नाही येत बघा ना गाता.
काय काय तुला गाणं गाता येत नाही? अरे तुझे होणारे सासरे संगीत क्षेत्रातले पंडित विद्वान असताना आमच्या जावयाला गाणं येऊ नये. नाही नाही नाही, मी अरुणच्या बायकोच्या मुलीशी तुझं लग्न होऊच देणार नाही. एक वार नाही, दोन वार नाही, त्रिवार नाही.
अरे मी तर म्हणतो रविवार पण नाही.
अरे रविवार कुठं आणला म्हाताऱ्या?
हो हो, अरे किती चाटा मारता हो तुम्ही, एक नंबरचे चाटंबाज आहे. तुमच्या गाण्याचा काय संबंध?
काय संबंध, काय संबंध? अरे आमच्या पिढी जात व्यवसाय गाणं म्हणजे. नाही नाही, आता ह्याला दाखवलंच पाहिजे.
चल दाखवूया. हा चल, हा अय्या, हा
पुढे हो. अरे खाया नाही पोट नाही आलं नशिबाला, एकदम पैसा द्यावा द्यावा तर मला, एकदम.
गुच्चपटा गुच्चपटा, फुटेल तंबोरा आहे तुम्ही आणि तो फुटेल डक्का आहे.
ए
हा हा पिढी जात व्यवसाय आहे का?
मग
तुमच्यापेक्षा आरोही चांगला गाते आहे.
ए तिचा सोड, तुझं सांग, तुझं सांग. तुला गाणं येत नाही, तुला तुला अभिनय येत नाही, या शरीरात तुझ्या एक सुद्धा कलेचा गुण नाही, मग कशी देणार मी अरुणच्या बायकोची मुलगी तुला?
मी पण नाही देऊ शकत पॅड्याच्या बायकोची मुलगी.
बरं नाश्ता तरी येतं का तुला?
हा
नाश्ता नाही येत ना, नाही येत नाश्ता.
हा नाश्ता येत ना, मग जेवण तरी येतं का
नाचा येत
नाही नाही, मला नाश्ता येत नाही, मला ऍक्टिंग येत नाही, मला काहीच येत नाही.
बनवता? नाही नाही, कलेतले कुठले गुण आहेत ते सांग तुझ्यात पहिले, नाही तर तुला सोडत नाही.
कलेतले कुस्ती येते ना मला कलेतली.
हा हे बघ, कुस्ती कलेमध्ये मोडत नाही, तुला सांगून ठेवतो पहिले.
हा कलेमध्ये मोडत नाही, पण आता तुम्हाला असं मोडून तुम्ही मोडून टाकतो. हं? तुम्ही बाय ना आता यार तुम्ही, हं?
अरे वाचव.
मला कुस्ती येते. तू कठा जाई राहणार
अरे मारू नका, अरे नाही नाही.
कवायस ना तुमने देख राहनो मारी राहणार मला आता यार. आता मला सांगा, मी जावई म्हणून कसं आहे बुवा?
तुझ्यापेक्षा उत्तम जावई असूच शकत नाही या जगात.
लातों के भूत बातों से नहीं मानते हैं. ओ मलेशिया रिटर्न, मलेशिया द्यायला नको लावो वाजाड. हा.